जो का अर्थ चकोरा निज जीव, तो स्वानंदे पूर्ण लीला दावी.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान सद्गुरु भगवान बाबा की जय.
की जय. महाराज की जय.
गोपाळ बाबा महाराज की जय.
सुरुवातीपासून.
तुला जसं वाचता येतं थोडं दमान वाच.
जो चिदाकाशींचे गगन, जो भक्तजनिकांचा चंदन, जो का अर्थ चकोरा निज जीवन, तो स्वानंदे पूर्ण लीला दावी.
या ठिकाणी असताना कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचे नाथ महाराजांनी या ठिकाणी सुंदर वर्णन केलंय. कारण जो जगाचा पूर्ण असताना ज्याच्यामुळे हे जग संपूर्ण चालतं तो भगवान रामचंद्र प्रभू. कारण ही लीला दाखवू लागले लीला. कारण अयोध्येच्या ठिकाणची काय अवस्था होती, फार सुंदर वर्णन वय होते त्याच्या अगोदरच्या दोन. कारण चालताना राम, बोलताना राम, घेताना राम, देताना राम, हं? दुसरं काही नव्हतंच हो. अशा प्रकारची अवस्था त्या लंके त्या अयोध्येमध्ये आहे. आणि अशा प्रकारे माझ्या भगवान रामचंद्र प्रभू असताना त्या ठिकाणी लीला दाखवित होते, हं? अशा प्रकारचं कर्तृत्व होतं भारत.
जो भक्त सागरींची नौका, जो योग्य हृदयी चितकळिका, तो श्रीराम अकिंचन सखा, ज्याचे नामे देखा पातके हरिती.
कारण काय कथा गोड आहे बघा, हं? जो भक्ताचा काय वारी, जो भक्ताचा असताना काय करतो, मनोरंजन करतो, भक्ताचं कार्य परिपूर्ण करतो, असा प्रकारचा असताना माझा भगवान रामचंद्र प्रभू लीला दाखवितात जगाला वेशधारी अशा प्रकारचं रूप धारण करून भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी लीला दाखवितात.
एकची एक जयाचे नाम, महादोषा करी भस्म, कलियुगी साधनांचे नाही काम, रामनामा वाचुनी.
या ठिकाणी किती गोड आहे बघा, हं? कारण किती शक्ती रामनामाची या ठिकाणी वर्णन केलं, हं? कारण संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये, मग रामनामे उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागे. पुन्हा सांगितलंय संत अशा प्रकारची अवस्था आहे. कारण जे भगवान रामचंद्र प्रभू नामच असते, एवढी शक्ती एवढी ताकद आहे त्या रामामध्ये, रामाच्या भगवान रामचंद्र प्रभूच्या नाम चिंतनामध्ये, हं? कारण संपूर्ण जडजीवाचा उद्धार करण्याचं सामर्थ्य, शक्ती, ताकद या भगवान रामचंद्र प्रभूच्या आणि नामचिंतनामध्ये, राम नामामध्ये असं वर्णन आहे.
कलियुगी मुख्य साधन श्रीरामांचे नाम जाण, पार्वती प्रति मदनारी आपण नाम महिमान सांगत.
काय गोड आहे बघा आता, किती आलं कथा, किती गोड आहे महाराज, हं? काय महाराज बघा ना तुम्ही कसं आहे कलियुगामध्ये, हे कलियुग आहे सध्या, कलियुग, कलियुगामध्ये एकच साधन आहे सुंदर, हं? आणि कुठे कथा आली दाता महाराज, पार्वतीनं महादेवाला प्रश्न केलाय. कुणा पार्वती तुम्ही महादेवाचे ज्युपिटर म्हणलं की माझ्या आमच्या ती मंदिर बांधला आहे सुंदर आता, हं? काही त्याचा विषय नाही. पण त्या ठिकाणी असताना महादेव समदेव का बडा बाबा महादेव महादेव भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करीत होते. राम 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 राम. पार्वतीनं ऐकलं म्हणजे सगळ्या देवाच्या मोठा देव तो माझा मालकच आहे, हं? आणि माझे मालक असताना हे कोणाचं नाव घेते, हं? मग ती पार्वती माता आणि महादेवाला प्रश्न केला, देवा कलियुगामधलं साधन आहे, कलियुगात जर उद्धार करायचा असेल तर चिंतन भगवान रामचंद्र. याच्या अगोदर दोनदा सांगितलं, आज तिसऱ्यांदा सांगतो. माझ्या बहिणीने माझे हात जोडून पाया पडून विनंती, दिवसभर काम असते असतेच तुम्हाला, कारण आमच्यासारखे घरी येतात खातात पोटभर, हं? आणि निघाली बाहेर, धारूर असेल कुठं माजलगाव असेल, लागेल शेतात जात असतील काही, पण माझ्या बहिणीला सारखं असताना काम असतंय. उठलं स्वयंपाक झाला की पुन्हा शेतात जावं लागतंय, शेतातून घरी आलं की पुन्हा पाणी अमुक तमुक सगळं पूर्ण व्यवहार माझ्या बहिणीला करावं लागते. म्हणून कारण त्यांच्या चरणाच्या ठिकाणी आजवर हात जोडून पाया पडून विनंती करतो की पण तरी सुद्धा असा जर नाही वेळ मिळाला, पण एक कथा सुंदर आहे बरं का, गोड आहे ती. जर आता इथले आपल्या घागरवाडीचे सोडून आमच्या गावचे सांगतो, काही काही मालक काय करतात, गोड नीट येत नाही घरी, पुन्हा येताना भजन करीत येते संध्याकाळी, बरोबर आहे का? ते एक त्रास त्या माझ्या बहिणीला असतो पुन्हा. म्हणून तुम्ही फक्त एकच काम करायचं, ज्यांनी लिहिता वाचता येत असेल त्यांनी स्वयंपाक करू, तो स्वयंपाक बी चालू काही त्याला हात थोडेच गुंतते. तुम्ही जर भगवंताचं चिंतन केलं आणि तो स्वयंपाक ते जर अन्न पाणी त्या पोत्राच म्हणे प्यानार माणसाला इथलं नाही आमच्या गावचे, अगर दुसऱ्या गावचे, हा त्यांनी जर ते सहन केलं, त्यांनी ग्रहण केलं आणि असे 6 महिने जर घडले तर त्याची दारू सुटल्या राहणार नाही. हे असं मी गोपाळ बाबाच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. आता दुसरं सांगतो, ज्यांना लिहिता वाचता येत असेल, ज्यांनी हरिपाठ जर स्वयंपाक करताना 6 महिने तुम्ही हरिपाठ म्हणला, एखाद्याला वाचता येत नसलं तर प्रत्येक माझ्या बहिणीकडे मोबाईल आहे आता, पण एका दुसरीच नसेल 20% नसते पण 80% राहते, तर त्या ठिकाणी हरिपाठ फिट करून घ्यायचं, त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये होतं आणि ठेवायचं आपलं, आपला स्वयंपाक चालू होता. हरिपाठ जर कानावर आणि त्या अन्न पाण्यामध्ये जर ती शक्ती गेली तर मालक जर पियत असला तर नक्कीच पिणार नाही, एवढी ताकद त्या भगवंताच्या नामचिंतनामध्ये एवढं सामर्थ्य. आता या दोन गोष्टी झाल्या. तिसरी गोष्ट याच्या अगोदर मी सांगितलं दोनदा, आणखी एकदा आज मी सांगतो, कारण झोपायच्या वेळाला काय आता झोपायचं ना, पण झोपायच्या वेळाला भगवान रामचंद्र प्रभूचं नामचिंतन करून झोपा, राम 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 म्हणा.
काय ताकद आहे त्या रामनामामध्ये महाराज. आता काय गोपाळ बाबाच्या साक्षीने सांगतो, रामनाम म्हणूनच झोपा आणि उठलं, उठल्या उठल्या असं एवढी ताकद देतो तो भगवंत भगवान रामचंद्र प्रभू. उठला कीच राम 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 म्हणा, कारण त्याच्यामुळे तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या जीवन सुखासमाधानाचं गेल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आणि त्या भगवान राम राम रामचंद्र प्रभूच्या नाम चिंतनामध्ये बोलताय.
नामे भुक्ती, नामे मुक्ती, नामे यश, नामे कीर्ती, नामे होय परमपद प्राप्ती, नामे हरिती महादोष.
कारण असताना रामाच्या नामामध्ये येऊ शकते. राम म्हणता रामची होईजे, पदी बसून पदवी घ्यायचे, आयसे सुख वचनी आयसे विश्वासे अनुभव आहे. कारण विश्वासानं बघा तुम्ही, अनुभव तुम्हाला त्याच्याशिवाय कळायला मिळणार नाही. अनुभव नक्कीच कळेल तुम्हाला. कारण तुम्ही जर भगवंताच्या नामाचं नामचिंतन केलं तर निश्चितच उद्धार आहे महाराज. हं? नामाची ताकद सांगतो. आता ह्याच्या अगोदर दोन वेळा निघाल, तेवढा मला विषय सांगायचा, मग विसरलो मी. कारण भगवान रामचंद्र प्रभूंनी राजा सुग्रीवाला सांगितलं, राजा विभीषणाला सांगितलं. काय सांगितलं? अरे बाबा, भावाप्रमाणे सांभाळा म्हणलं. आणि एक कथा सांगतो तुम्हाला, लय सुंदर आहे ती कथा. ज्यावेळेस भगवान रामचंद्र प्रभून लंकेच्या राजा रावणाचं युद्ध सुरू झालं, आखाची वेळ होती, राजा रावण मारला, बाण लागल्यानंतर राजा रावण खाली पडला आणि राजा रावण जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूवर संभाषण करतो. रामायणातली कथा आहे, पदरचं नाही, गावणाऱ्याचं नाही सांगायचं. अगर कुठलं मी बाहेरचं सांगत नाही कथा सोडून, जर बाहेरचं बोललो तर ते गोपाळ बाबा मला माफ करणार नाही. कारण त्यावेळेस राजा रावण खाली पडलाय, बाण लागलाय भगवान रामचंद्र प्रभूचा आहे, त्याच्या छातीत ती अमृताची असणारी कुपी फुटली गेली, तेव्हा त्याचा मृत्यू होणार आहे. पण राजा होता राजा रावण, त्यानं भगवंताला विचारलं, देवा भगवान रामचंद्र प्रभू, मला एक विचारायचं देवा, आता माझा अंत झाला, मी मरणार आहे, आता काही क्षणात माझ्या माझ्या जीवनाचा अंत होणार आहे म्हणला. मी एवढी मोठी सेवा केली हजार वर्षे, सब देव का महादेवाचं निघालतं ना आता, हं? महादेव आणि पार्वती, पार्वतीनं महादेवाला विचारलं होतं रामाच्या नावाची ताकद काय, बघा ना काय ताकद आहे. हं? तेव्हा सांगितलं महादेवाची 10,000 वर्ष तपश्चर्या केली, महादेव मला प्रसन्न झाला. मी महादेवाला मागितलं मला मरण आलं ना पाहिजे, पण महादेवानं सांगितलं जे जन्माला येतो ते मरण मरणारच आहे बाबा, पण तुला आणखी एक मी देऊन टाकतो, ही अमृताची कुपी तुझ्या हृदयाच्या ठिकाणी असताना तू धारण कर. आशीर्वाद दिला आणि ती कुपी फुटल्यानंतरच तुला मृत्यू होईल, तू तू तोपर्यंत मरणार नाही, असं आशीर्वाद दिला महादेवानं. मग रावणानं सांगितलं, महादेव प्रसन्न झाले होते, एवढ्या मोठ्या देवाला प्रसन्न करून घेतलं. आणि राजा रावण भगवान रामचंद्र प्रभू विचारतो, देवा मला मरण कशामुळे म्हणलं?
त्यावेळेस भगवंतांनी किती गोड उत्तर दिलं. हं? माझ्या सगळ्या इथं ऐकायला काय आता माझ्या बहिणीत काही माझे भाऊ आहेत, पण मोजके माणसं दाखवली, पण हेच चांगले ऐकणार आहेत, त्याच्याबद्दल मला समाधानी. त्यावेळेस भगवंतांनी सांगितलं, अय रावणा, मग मला तू मरायला लागलास, पण तू मरतानी तुझा भाऊ तुझ्या बरोबर नाही म्हणला, माझा भाऊ माझ्या बरोबर आहे, माझा भाऊ माझ्या बरोबर आहे आणि तुझा भाऊ तुझ्या बरोबर नाही, म्हणून तुला हे मृत्यू करावा लागला म्हणला. ते म्हणला कसं काय? तसंच आहे म्हणला. भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, राजा तुझा भाऊ विभीषण माझ्याकडे आला आणि विभीषणानं मला सांगितलं की देवा भगवान रामचंद्र प्रभू हृदयामध्ये अमृताची कुपी म्हणला माझ्यावरच वरदान आहे आणि पोट म्हणला म्हणून तू मेलास, असं भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं. ताई बोला.
अवध्व करिता वेद पठन, अवैध निषेधा बाणी जाण, अवधा म्हणता श्री राम नारायण, अगणित पुण्य स्मरता ते.
काय गोड आहे कथा बघा. नाथ महाराजांनी वर्णन केलंय अगणित पुण्य कशाच? भगवंताचं नामचिंतन केलं, वेद पठण करताना सुद्धा भगवान रामचंद्र प्रभूच करा. पाठ करताना भगवान रामचंद्र प्रभूचाच करा. जर तुम्ही असताना राम नाम वधवानी मना झाली समाधानी, म्हणता राम वेळ वेळा जळती पापे आणि ज्वाळा, राम नामाचा प्रताप काय पुढे येईल पाप, शिवदास नाम भ्रमरी नाम चाकितो. काय ताकद आहे हो बाबा रामाच्या नावाची. कोण म्हणतंय? महादेवाच्या मुखातले पार्वती मातेने महादेवाला प्रश्न केलाय आणि असताना महादेवाचा भक्त हे वर्णन करतोय. एवढी ताकद माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या नाम चिंतनामध्ये कारणे महाराज.
अवध्व मंत्रा उच्चारती.